नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सगळ्यांचा लाडका अभिषेक यादव. आज चाललोय मुंबईमध्ये खेळण्यासाठी. तर माझ्यासोबत जॉईन आहेत लाडके आमचे टी पी एलचे संस्थापक आणि दासगावचे शाखा प्रमुख श्री शेखरजी कुष्टे साहेब या ठिकाणी उपस्थित. तसाच एक दासगावचा उभरता सितारा, गोलंदाजी मार्क कधी पण सज्ज असतो दासगावसाठी, तो हा वेदांत किर्जत आज या ठिकाणी आपल्यासोबत जॉईन झाला आहे नक्कीच. आणि समोर आमच्या समोर असतील ते आमचे लाडके प्रियंस मंडपे आणि दासगावचे युवा सेनेचे उपशाखा प्रमुख अक्षयजी.
गोलंदाज कोण आहे गेस करायचंय, कोण असणार आहे best bowler of the tournament? एक हिंट देतो, ज्या खेळाडूने उत्कृष्ट गोलंदाजी केली, वय वर्ष सतरा आहे, उत्कृष्ट गोलंदाजीचा नजराणा जरूर फायनलच्या मॅच मध्ये पराजित्व पत्करावं लागलं, परंतु संघ आहे दासगाव, खेळाडू आहे Vedant Kirjat, best bowler of the tournament. टाळ्या टाळ्या कमी पडून द्यायचे नाहीयेत मित्रांनो, उत्कृष्ट गोलंदाजाचा मान जातोय. Thank you very much. सर्वप्रथम सर्वांना एकच प्रश्न मी विचारेल, कारण ही संपूर्ण स्पर्धा तुम्हाला खेळताना किती आनंद झाला, ही संपूर्ण स्पर्धा कशी वाटली हे विचारणं माझं कर्तव्य आहे आणि आहे. तर तुला ही संपूर्ण स्पर्धा कशी वाटली?
खूपच छान वाटली.
या संपूर्ण स्पर्धेमध्ये तुम्हाला कोणती कमतरता भासली?
नाही, कोणतीच नाही.
कोणतीच कमतरता नसणार आहे. आणि संपूर्ण ही संपूर्ण स्पर्धा खेळत असताना तुझ्या स्वतःच्या वैयक्तिक खेळीविषयी काय म्हणशील?
माझ्या वैयक्तिक खेळीबद्दल बोलायचं म्हणजे तर माझा संघ, कारण की खूप सपोर्ट राहिला आहे संघाचा. धन्यवाद.
आणि यानंतर आणखीन एक प्रश्न विचारेल, इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये तुझा आवडता खेळाडू कोणता आहे?
रोहित शर्मा.
रोहित शर्मा. तर खूप साऱ्या शुभेच्छा असतील. आज बेस्ट बॉलर मिळतंय आणि हे बेस्ट बॉलर तू कोणाला डेडिकेट करशील?
बेस्ट बॉलर आई वडील.
आई वडिलांना. तुझ्या फॅमिलीमध्ये तुझ्या घरच्यांचा तुला कसा सपोर्ट आहे क्रिकेटसाठी?
क्रिकेटसाठी सपोर्टर खूपच आहे.
आणि एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. वय वर्ष सतरा आहे, उत्कृष्ट गोलंदाजी केली आहे आणि ही स्पर्धा खेळण्यासाठी रायगडामधून या ठिकाणी दाखल झालाय. टाळ्या कमी पडून द्यायच्या नाहीयेत. कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन, भरपूर शुभेच्छा असतील. या संपूर्ण स्पर्धेमध्ये तीन चार मॅचेस खेळलाय, चार मॅच मध्ये सर्वाधिक धावा करणारे खेळाडू.
सेव्हन्टी एट अठ्ठ्याहत्तर धावा करणारा खेळाडू ठरतोय सिद्धेश पाटील. संघ आहे तासगाव. सिद्धेश पाटील करतात. घाटकोपर वरून, घाटकोपर मुंबई वरून या ठिकाणी स्पर्धा खेळण्यासाठी दाखल झाले सिद्धेश. सर्वाधिक धावा करणारे खेळाडू, षटकार किंग म्हणावा लागेल, षटकारांचा बादशाह सिद्धेश पाटील बाद झाला. त्याआधी अशी चर्चा चालू होती सिद्धेश की पाटील आला पाटील आला हे गाणं वाजलं पाहिजे आणि ते गाणं वाजलं देखील. सर्वप्रथम मी एकच प्रश्न विचारेल, ही संपूर्ण स्पर्धा आयोजन नियोजन आणि कसं वाटतंय?
पहिलं तर मी पूर्ण संघाचा आणि कमिटीचा धन्यवाद करतो की आम्हाला इथे खेळण्यासाठी संधी दिली, कारण की आम्ही लास्ट मोमेंटला आमची टीम म्हणजे जागाच नव्हती, पण एक टीम कॅन्सल झाल्यामुळे आम्हाला इथे खेळायला भेटला. आणि नावाप्रमाणे एवनच एवन.
स्पर्धा तर एवन आहेच आणि त्याचं सर्व श्रेय संपूर्ण टीमला जाईल. त्या दरम्यान आणखीन एक प्रश्न विचारेल, ही संपूर्ण स्पर्धा खेळत असताना तुम्ही ट्रॅव्हलिंग करून आलात, ही संपूर्ण स्पर्धा, आजचा संपूर्ण दिवस कसा राहिला?
कधी वाटलं नव्हतं की असं पण की पाच बॉल पाच षटकार मारू शकतो, पण बोलतात ना की हारायचं नाही लास्टपर्यंत, जोपर्यंत लास्टचा चेंडू पडत नाही तोपर्यंत कोण हारत नाही. त्याच्यामुळे कॉन्फिडन्स होता आणि टीम साथ सोबत आहे माझ्या. टीम असल्यामुळे मी आहे, बाकी काय नाही. टीम आहे तर मी आहे.
आणखीन एक प्रश्न विचारेल, ही संपूर्ण स्पर्धा खेळत असताना जे नवके खेळाडू आहेत, जे युवक खेळाडू आहेत, आपल्या तालुक्यातून आपल्या गावातून छोट्या छोट्या गावातून या ठिकाणी खेळाडू तयार होत आहेत, त्या छोट्या खेळाडूंसाठी, नवीन युवक खेळाडूंसाठी तुझं एक मेसेज काय असेल की बाबा गावात येत आहेत त्यांच्यापर्यंत भरपूर कमी सुविधा प्राप्त होतात, काही काही खेळाडू तर यश असेल त्याचबरोबरीने वेदांत असेल, अजून दुसऱ्या गावात आणखी नवनवीन खेळाडू आहेत, त्या नवीन खेळाडूंसाठी काय मेसेज असेल तुझा?
नवीन खेळाडू म्हणजे त्याच्यासाठी काय असेल, मेहनत करत राहा. संघात जरी जागा नाही भेटली तरी कधी ना कधी तुम्ही अकरामध्ये तुम्हाला संघ घेणार. तुम्ही तुमचा स्वतःचा परफॉर्मन्स दाखवा, त्याच्यानंतर तुम्हाला संघ शंभर टक्के केला आणि तुम्ही शंभर टक्के संघासाठी द्या.
तर खूप साऱ्या शुभेच्छा असतील. आज बेस्ट बॅट्समन चॅम्पियनची बॅट मिळते, खूप साऱ्या शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. आणि मी आणखीन एक सांगेल, नवीन.